Nagpur जिल्ह्यातील कामठी येथे म्हाडामार्फत 2500 आणि महादुला येथे NMRDA मार्फत 1200 घरकुलांच्या उभारणीसाठी आवश्यक जमीन उपलब्ध करून देण्याचे आणि प्रकल्प वेगाने पूर्ण करण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी संबंधित विभागाला दिले आहे. या प्रकल्पांसाठी जागेची उपलब्धता आणि अन्य मागण्यांवर मंत्रालयात त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. कामठी येथे 16,000 स्क्वेअर मीटर आणि अतिरिक्त 8 एकर जागेवर तसेच महादुला येथे 4.2 हेक्टर जागेवर गृहनिर्माण प्रकल्प राबवले जाणार असून सर्वसामान्य नागरिकांना परवडणारी घरे उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट आहे. ही योजना बेघर आणि किरायाच्या घरात राहणाऱ्या लोकांना फायदेशीर ठरेल. तसेच पुढील 2 वर्षात राज्यात 30 लक्ष घरकुल उभारण्याची रूपरेखा राज्य सरकार तयार करत असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री, Nagpur व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूरला पत्रकारांना दिली.
कोराडी खापरखेडा वीज प्रकल्पातले कंत्राटी कामगार यांना 5000 घरं बांधून देण्याचा निर्णय हा आम्ही करतो आहे. स्वस्तात घरं मिळणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आम्ही योजना करतो आहे. तसंच कामठी शहरामध्ये 2500 घरं बांधण्याचा निर्णय आम्ही करतो आहे. भिलगाव खैरी जवळ आम्ही 5000 घरं बांधण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचं काम 80% पूर्ण झालं आहे. Nagpur शहर आणि जिल्ह्यातल्या 5500 लोकांना लवकरच आम्ही जे आता तयार झालेले घरं वाटणार आहोत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून. माननीय मुख्यमंत्रीजी गडकरी साहेब वाटप करणार आहेत. लवकरच Nagpur शहरामध्ये इस्लॉप कॉलेजजवळ जी म्हाडाची इमारत आहे तिचं रिडेव्हलपमेंट करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि म्हाडाच्या माध्यमातून जेवढे शहरामध्ये अतिक्रमण आहे तेवढे काढून त्यांना सुद्धा घरं मिळाले पाहिजे याच्याही आम्ही योजना तयार केली आहे. आता आपण जे झोपडपट्टीत लोक राहतात, जिथे जिथे लोक राहतात त्यांची यादी बनवणं सुरू झाली. आमच्या NMC कमिशनरनं संपूर्ण Nagpur शहर जिल्ह्यामधले झोपडपट्टीत जाणाऱ्या लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचं घर देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी 20 लक्ष घरं केंद्र सरकारकडनं मंजूर केले प्रधानमंत्री घरकुल योजनेमध्ये आणि आता 10 लक्ष घरं पुन्हा माननीय मुख्यमंत्री केंद्र सरकारकडनं आणणार आहे. त्यामुळे 30 लाख घरं म्हणजे हा रेकॉर्ड आहे. राज्यामध्ये 30 लक्ष घरं पुढच्या 2 वर्षात निर्माण होणार आहे, 30 लक्ष घरं. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय मोदीजी आणि माननीय आमचे शिवराज सिंग चौहानजी यांच्याकडनं हे मोठं पॅकेज महाराष्ट्राकरता आणलं आणि त्यामध्ये Nagpur उपराजधानीमध्ये एकही घर आपल्या शेतमजुराचं, झोपडपट्टी जाणाऱ्या लोकांचं शिल्लक राहणार आहे. सर्वांसाठी घरे, सर्वांसाठी घरे या योजनेमध्ये आम्ही घरं वाटप करतोय.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल 90 टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर 1, राम मंदिर road, Kamthi. Mobile number 7875751810.